नमस्कार, मी नरवाडी येथील शेतकरी मारुती सपकाळ. गतवर्षी मी तूर या पिकाला अ, हे ताबोली नावाचं sumitomoचं प्रोडक्ट पांडुळे साहेबांनी मला सांगितलं होतं तूर फवारताना की हे फुलाच्या अवस्थेमध्ये फवारून बघा म्हणून हे मला प्रोडक्ट दिलं होतं. तर त्याचा फायदा असा झाला की माझ्या तुरीची जी काय फुलगळ होऊ लागली ती फुलगळ बी थांबली आणि जी पिकाची जी हार्मोन्स होण्याची प्रक्रिया असती की नर आधी मादीचं जे मिलन होणार असते त्या पिरियडमध्ये मेल आणि फिमेल ज्यावेळेस एकत्र येण्याचं काम होतं त्या काळामध्ये निदलपुंज दलपुंज पुमंग जायंग ह्यांची जी क्रिया घडणार असती त्या क्रियामध्ये ह्या ताबोलीचं फार मोठं योगदान आहे. कारण या ताबोलीमुळं हार्मोन्स प्रक्रिया स्पीडमध्ये झाल्यामुळं सर्व फुलं तगून राहिले, गळ थांबली आणि फुलं अधिक लागली. त्यामुळं काय झालं, माझ्या उत्पन्नामध्ये फायदा झाला. आणि त्याचप्रमाणे मी तुरीला वापरल्यामुळं यंदा हे दिसला तुम्हाला सोयाबीनची ढिगली, ह्या सोयाबीनला पण मी फवारणीमध्ये ताबोली वापरलं तर सोयाबीनमध्ये अंदाज माझा गेल्या वर्षी एकरी वीस कट्टे झाले तर यावेळेस किमान चार कट्टे तरी निदान याच्यात वाढ होईन या ताबोलीमुळं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी तुरीला यावर्षी वापरावं आणि सोयाबीनला सुद्धा वापरावं, कारण ह्याच्यापासून उत्पादन वाढीसाठी हे प्रोडक्ट शेतकऱ्यासाठी वरदान आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.